पहाटेचा तो क्षण, दिवाळीची चाहूल लागलेली तो दिवस नरक चतुर्दशी, ज्या दिवशी श्रीकृष्णाने अधर्मावर विजय मिळवला होता. पूर्वी नरकासूर नावाचा राक्षस अत्याचार करत होता. देव, ऋषी आणि निष्पाप जन भयभीत झाले होते. तेव्हा श्रीकृष्ण आणि सत्यभामा रणभूमीवर उतरले. त्यांच्या दिव्य तेजाने त्यांनी अंधाराला हरवले आणि सुदर्शन चक्राच्या प्रकाशात नरकासुराचा अंत झाला. मरण्याआधी नरकासुराने विनंती केली की हे प्रभू, जो मनुष्य या दिवशी लवकर उठून स्नान करून दीपदान करेल त्याला कधीच नरकाचे दुःख भोगावे लागणार नाही. तेव्हापासून आपण पहाटे उठून उटणे लावून अभ्यंग स्नान करत असतो, घरासमोर यमदीप लावतो आणि मनात प्रार्थना करतो की हे देवी प्रकाश, माझ्यातील अंधार नष्ट कर. नरक चतुर्थी म्हणजे फक्त राक्षसाचा संहार नव्हे, तर आपल्या आतल्या अहंकाराचा, क्रोधाचा आणि अन्यायाचा अंत आहे. आजचा दिवस हा शिकवतो, जेव्हा अंतःकरणात प्रकाश येतो तेव्हा प्रत्येक नरक दूर होतो. म्हणूनच आज दीप लावा, पण त्या प्रकाशात स्वतःचा आत्मदीपही जागवा. श्रीकृष्णाचा विजय म्हणजे धर्माचा विजय. नरक चतुर्थीच्या शुभप्रभाती सर्वांना मंगल आशीर्वाद.